चारित्र्याच्या संशयावरून उच्चशिक्षित पत्नीला विजेच्या वायरने शॉक देत तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक तीन जुलै रोजी समोर आला होता. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव परिसरात ही घटना घडली असून पतीने खुनानंतर चोरीच्या उद्देशाने तिचा खून झाल्याचा बनाव रचला होता. परंतु ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने या खुनाचा उलगडा केला आहे. शीतल स्वप्नील रणपिसे, वय तेवीस, राहणार रांजणगाव, सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे असे खून झालेल्या नवविवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी तिचा पती स्वप्नील शामराव रणपिसे, वय सव्वीस, याला अटक केली असल्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शीतल ही घरात एकटीच होती. त्यावेळी सासरे शामराव, स्वप्नील आणि सासू शारदा कामानिमित्त बाहेर गेले होते. स्वप्नीलच्या आईचे रांजणगाव सांडस परिसरात साडी विक्रीचे दालन आहे. दुपारी दोनच्या सुमारास स्वप्नील घरी आला तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. त्याने शीतलच्या मोबाईलवर संपर्क केला, तिने प्रतिसाद दिला नाही. यामुळे त्याने चुलत भाऊ रणजितला बोलावून घेतले. घराच्या पाठीमागील दरवाजाने दोघे आत गेले तेव्हा शीतल घरात बेशुद्ध अवस्थेत पडल्याचे दिसली. तिच्या गळ्याजवळ दोरी गुंडाळली होती. तिच्या अंगठ्याला वायरने विजेचा शॉक दिल्याचे दिसत होते. शीतलला तातडीने केडगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. घरातील सामान अस्ताव्यस्त पडले होते. शीतलचा खून चोरीच्या उद्देशातून झाल्याचा संशय होता. नवविवाहित तरुणीचा खून झाल्याने घराच्या परिसरातील सीसीटीव्ही पडताळले. सर्व शक्यता गृहीत धरून तपास सुरू केला. स्वप्नीलने पोलिसांकडे तक्रार दिली होती. पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली. स्वप्नीलचा स्वभाव संशयी आहे. सात महिन्यांपूर्वी स्वप्नील व शीतल यांचा विवाह झाला होता. स्वप्नील पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. तिच्या पूर्व आयुष्याबाबत तिला वारंवार विचारणा करत होता. त्यामुळे त्यांचे नेहमी वाद होत असत. याची माहिती घेतली असता पोलिसांचा संशय स्वप्नीलवर बळावला. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेत कसून चौकशी केली तेव्हा चारित्र्याच्या संशयातून त्याने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली आहे.